ॲलोपॅथी हे वेगळं सायन्स आहे, याचा दर्जा वेगळा आहे. आम्ही होमिओपॅथी सायन्सचा आदर करतो, त्यांना वैयक्तिक विरोध नाही आहे, परंतु या पद्धतीने त्यांच्या आमच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करणे, प्रत्येकाची होमिओपॅथी वेगळी काउन्सिल आहे, आयुर्वेदिक वेगळी काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल एमबीबीएस डॉक्टरांसाठी आहे. त्याच्यात शासनाने यांना रजिस्ट्रेशन देऊन हा चुकीच्या पद्धतीने अन्याय करत आहे आमच्या पॅथीवर आणि या रुग्णाच्या पण आरोग्याशी हे हेळसांड आहे आणि धोकादायक खेळ आहे. हा बंद करावा, याची काही आवश्यकता नाही आहे आणि त्यांची त्यांना स्वतंत्रपणे रजिस्ट्रेशन करून करू द्यावं, प्रॅक्टिस करू द्यावी, याचा आम्ही निषेध.
मागे आपल्याकडून मागणी झाल्याच्या नंतर काही काळ हा विषय थांबवण्यात आला होता, स्थगिती दिली होती.
हा हा विषय मुळात न्यायप्रविष्ट असताना देखील शासनाने परिपत्रक काढून त्यांची रजिस्ट्रेशन नोंदणी आमच्या मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये केली आहे.
पुन्हा पुन्हा याला काय निर्णय दिला गेला?
याचा याला आमचा विरोध आहे, हे करायला नाही पाहिजे. न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, त्यामुळे न्यायालयाने हे तात्काळ मेडिकल काउन्सिलमध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा सीसीएमपी कोर्स करून त्यांना मान्यता देऊन मेडिसिन, ॲलोपॅथीची मेडिसिन लिहिण्यासाठी महाराष्ट्र शासनाने परवानगी दिली आहे. त्याच्या विरोधात आम्ही I am एने आज एक पूर्ण दिवसभराचा संप पुकारला आहे. याच्यामध्ये सगळ्या इमर्जन्सी, ओपीडी, सर्व हेल्थ सेवा सगळं बंद राहण्यात ठेवण्यात येईल आणि याला आमचा विरोध याच्यासाठी आहे कारण की होमिओपॅथीच्या एका वर्षाच्या कोर्सवर, ज्याच्यामध्ये आठवड्यात फक्त तीन दिवस त्यांना एक तासाचा क्लास आहे, त्याच्यातून ते एम बी बी एस लेवलला येऊन त्या लेवल अचीव करू शकत नाहीत आणि हा प्रकार महाराष्ट्र शासनाने करू नये. त्यांना वाटत असल्यास नवीन होमिओपॅथिक काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन द्यावे. जसं आयुर्वेदिक काउन्सिल वेगळे आहे, एम बी बी एसची जी काउन्सिल आहे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, त्याच्यामध्ये होमिओपॅथी लोकांना रजिस्ट्रेशन देण्यासाठी आमचा पूर्ण आणि तीव्र विरोध आहे. त्याच्यासाठी आज आम्ही पूर्ण हेल्थ सेवा महाराष्ट्रभर बंद ठेवली आहे I M A महाराष्ट्राने आणि याचा आम्ही तीव्र विरोध करतो. महाराष्ट्र शासनाने हे ताबडतोब हा निर्णय मागे घ्यावा. हा टोकन स्ट्राईक आहे एक दिवसाचा. जर का मागणी आमची मान्य नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रभर आझाद मैदानात पुढच्या याच्या आंदोलन आणि महाराष्ट्र I M A तर्फे नियोजन करण्यात येईल याच्या विरोधात.